हॅलो फ्रेंड्स, अचानक थंडी पडल्यामुळे सगळ्यांना सर्दी आणि खोकल्याचा त्रास होत आहे आणि हा त्रास मला सुद्धा झाला. आणि घरगुती उपाय म्हणून 2 ते 3 दिवस सकाळी मी हा गरमागरम मसाला चाय घेतला आणि आश्चर्य वाटलं की खरंच याने मला फरक पडला. त्यामुळेच ही मसाला चहाची रेसिपी मी सर्वांसोबत शेअर करण्याचं ठरवलं आहे. चला तर पटकन आपण रेसिपीला सुरुवात करूयात. त्या अगोदर Annapurne Sadapurne Deep's Kitchen तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वात अगोदर इथे आपण मसाला चहाचा मसाला बनवून घेऊयात. त्यासाठी 1 टेबलस्पून आपण इथे घेतलेले आहेत विलायची, तसेच दालचिनीचा एक तुकडा आपण इथे घेतलेला आहे. की 1 टेबलस्पून इथे मी मिरे घेतलेले आहेत, 1 टेबलस्पून घेतलेले आहेत लवंग. या मसाल्यांचं प्रमाण थोडंसं कमी जास्त झालं तरी काही हरकत नाही. आता आपण हे मसाले कुटून घेऊयात. त्यासाठी खलबत्त्यामध्ये आपण हे ॲड करून घेऊया. अशा प्रकारे हे मसाले आपण मुसळीने ठेचून घेणार आहोत. खूप जास्त आपण याचं बारीक कूट सुद्धा करणार नाहीयेत. आपण फक्त सर्व खडे मसाले व्यवस्थित ठेचून घेणार आहोत, जेणेकरून त्यातला फ्लेवर बाहेर येईल. तुम्ही हवं तर मिक्सरमध्ये याची बारीक भुकटी करू शकता, पण ठेचलेल्या मसाल्यांची टेस्टच काही और असते. अशा प्रकारे खडे मसाले मी ठेचून घेतलेले आहेत. एवढ्या मसाल्यामध्ये आपण 3 ते 4 चहा बनवू शकतो. मसाला चहा बनवण्यासाठी आपण पाणी व दुधाचे प्रमाण योग्य प्रमाणात घेणे गरजेचे आहे. त्यासाठी इथे मी 2 कप पाणी घातलेले आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवून या पाण्यामध्ये आपण 1.5 ते 2 टेबलस्पून साखर घालणार आहोत. तुम्ही या ठिकाणी गूळ सुद्धा घालू शकता. यामध्ये आता आपण 1 टीस्पून चहा पावडर घालणार आहोत. आता आपण यामध्ये ठेचलेले मसाले घालणार आहोत. इथे मी हाफ टेबलस्पून मसाला ॲड केलेला आहे. तुम्हाला जर स्ट्रॉंग फ्लेवर हवा असेल तर तुम्ही जास्त मसाला ॲड करू शकता. आता आपण यामध्ये 3 ते 4 तुळशीची पानं स्वच्छ धुवून घालणार आहोत. यासोबतच तुम्ही ठेचलेले अद्रक सुद्धा घालू शकता. आता आपण मीडियम टू हाय फ्लेमवर हा चहा व्यवस्थित उकळून घेणार आहोत. तुम्ही आता बघू शकता चहामध्ये मसाल्यांचा छान फ्लेवर उतरलेला आहे. जर तुम्हाला बिना दुधाचा चहा हवा असेल तर तुम्ही हा चहा सुद्धा पिऊ शकता. जवळजवळ अर्धा कप पाणी आटल्यानंतर आपण यामध्ये 1 कप दूध घालणार आहोत. इथे मी गाईचे दूध वापरलेले आहे. दूध घातल्यानंतर थोडा वेळ आपण हा चहा व्यवस्थित उकळून घेणार आहोत. चहा छान उकळला गेलेला आहे, त्यासोबतच त्याचा कलर सुद्धा अगदी छान आहे. चहाची कन्सिस्टन्सी सुद्धा तुम्ही बघू शकता, खूप जास्त पातळ किंवा खूप जास्त घट्ट नाही, अगदी परफेक्ट आहे. चहा तर तयार झाला आहे, पण त्यामध्ये झाग बनवण्यासाठी अशा प्रकारे चमच्याने आपण हा चहा वरतून अशा प्रकारे खाली सोडायचा आहे, जेणेकरून छान झाग बनेल.
तुम्ही बघू शकता, छान झाग चहाला आलेला आहे. आता आपण गॅस बंद करून हा गरमागरम चहा सर्व करूयात. सकाळच्या थंडीमध्ये हा गरमागरम चहा पिल्याने तुमच्या सर्दी व खोकल्याला नक्कीच आराम मिळेल. दिवसातून एक वेळ आपण सकाळी हा चहा घ्यायचा आहे, कारण जास्त वेळेस हे खडे मसाले घेतल्याने तुमचे पोटात गरम पडू शकते. घरगुती उपाय म्हणून तुम्ही हा मसाला चहा नक्की ट्राय करून बघा आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी Annapurne Sadapurne Deep's किचनला सबस्क्राईब करा. धन्यवाद.